पहा, स्त्रियांबद्दल कधीही आम्ही चुकीची वक्तव्य करत नाही, कारण आमच्या संस्कृतीत ते बसत नाही. आम्हाला लहानपणापासूनच हे शिकवलं गेलं आहे. परंतु एखादी स्त्री जेव्हा पुरुषांबद्दल चुकीची वक्तव्य करते तेव्हा त्याचं उत्तर हे दिलं गेलंच पाहिजे. काल घाटकोपरमधील एका सभेमध्ये उबाठा शिवसेनाच्या प्रवक्त्या आणि खासदार प्रियांका चतुर्वेदीजी यांनी दिवार चित्रपटाचं उदाहरण दिलं आणि दाखवलं की दिवार चित्रपटामध्ये कसं त्याच्या हातावर लिहिलेलं असतं की मेरा बाप चोर आहे, त्याप्रमाणेच डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांच्या कपाळावरती म्हणे लिहिलंय की मेरा बाप गद्दार आहे. प्रियांका चतुर्वेदी, तुम्ही काँग्रेसमध्ये असताना काय काय प्रताप केले आहेत आणि त्यानंतर सत्ते सत्ता मिळवण्यासाठी, खासदार बनण्यासाठी आपण उबाठा शिवसेनेत येऊन काय काय प्रताप केले हे शिवसेनेमधील छोटे छोटे कार्यकर्ते सुद्धा गप्पा गोष्टी मारताना सांगत असतात. तेव्हा तुमच्या स्वतःच्या कपाळावरती काय लिहिले, तुमची लायकी काय आहे हे सगळं लिहिलं गेलं आहे आणि सगळी शिवसेनेमधील कार्यकर्ता मंडळी हे जाणते की तुमची लेवल काय आहे. तेव्हा फक्त प्रसिद्धीच्या हव्यासापोटी आपण आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांच्यावरती जे वक्तव्य केलेले त्याचा मी निषेध करतो आणि जनता तुम्हाला आणि तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या प्रचाराकरता फिरतात त्यांना योग्य धडा योग्य वेळी शिकवेल हेच मी सांगेन. धन्यवाद.